असतो ब्लाऊजचा, बाही जिथे आपण जॉईन करतो तो मुंढा आपल्याला मोजून बाहीची परफेक्ट कटिंग करायची आहे. तर आपण असा तिरका मोजूया. तर अशा तिरका मुंढा मोजून आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर आपण वरच्या साईडने शोल्डरच्या साईडने अर्धा इंच सोडून आपण तिकडनं टेपने तिरका मुंढा मोजून बाहीची कटिंग करूया. तर आयुष्यात कधीही तुमची बाही कमी पडणार नाही आणि हा फॉर्म्युला खूप छान आहे आणि एकदम परफेक्ट बाही आपली कटिंग होते. तुमची स्लीव्स कधीच कमी पडणार नाही ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेसमध्ये. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, मी इथे लांबी घेतलेली आहे बाहीची 6 इंच. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला आधी मी हा मुंडा चेक करूया. आपल्याला जितकी पण आपली बाही म्हणजे या मुंड्यावरतूनच निघते एकदम परफेक्ट. तर आपण आधी बाहीची लांबी घेऊया. तर बाही आहे आपली 6 इंच. तर इथे आपण 6 इंच आपण इथे घेऊया. तर बाहीची लांबी आपण 6 इंच इथे मार्किंग करूया 6 इंचावरती. तर तुम्ही इथे बघू शकता आपण मुंडा मोजलेला आहे. तर आपला मुंडा किती आहे, 7 इंच. तर आपण इथे 7 इंचावर मार्किंग करून घेऊया. 7 इंच आपल्याला मुंडा मोजायचा आहे आणि जितकं पण आपला मुंडा येईल ब्लाऊजच्या साईड पार्टचा ते आपण मोजायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. तर बघू शकता 7 इंच आपलं हे झालं मुंडा तिरका आणि त्याच्यात मी 1 इंच ॲड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला 3.5 इंचावर कमी करायचं आहे इकडनं वरच्या साईडने बाहीसाठी. तर आपण वरच्या साईडने कमी केलेला आहे आणि ही लाईन आपल्याला तिरकी आखून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण बाहीला तिरकी लाईन आखलेली आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे की एक चौकोन बॉक्स असं तयार करून घ्यायचं आणि आपल्याला 3.5 इंचावरती खालती डाऊन करायचं आहे बाहीसाठी आणि तिरकी लाईन आखून द्यायची. आता इकडनं ही तिरकी लाईन झाली आपली. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने 1 इंच घ्यायचं आहे आणि बाहीला शेप द्यायचा आहे. तर बघू शकता वरच्या साईडने मी 1 इंच घेतलेला आहे आणि बाहीला असा माशासारखा आकार दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जितकी पण आपली बाहीची फिटिंग असेल, तर बाहीची फिटिंग आहे इथे 5.5 इंच, तर आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. हे झालं आपलं. आता आपल्याला इकडनं अशी तिरकी लाईन आखायची आहे, म्हणजे बाहीला शेप द्यायचा आहे आणि जितकी पण आपली फिटिंग असेल तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जो आपला पुढचा भाग फ्रंट पार्टचा भाग असतो, खोल असतो तो अर्धा इंचावरती, तर आपल्याला इकडनं अर्धा इंचावरती बाहीला शेप द्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर का 2 बाही काढायची असेल तर तुम्ही 4 घडी घ्या कापडाची किंवा पेपरची. तर मी एकच बाही काढत आहे म्हणून मी दोनच घडी घेतलेली आहे बाहीची. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड कापड किंवा पेपर घ्यायचा आहे आणि इकडनं आपण अर्धा इंचावरती जे आपण पॉईंट दिलेला आहे आणि इकडनं आपण माशासारखा आकार दिलेला आहे अर्धा इंचावरती. तर आता आपल्याला बाहीची या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला ध्यान द्यायचं आहे, लक्ष द्यायचं आहे की जो आपला पुढचा खोल भाग आहे ते आपल्याला आधी कटिंग करायचं नाही आहे. अशी बाही खोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जो अर्धा भाग आपण अर्धा इंच डाऊन केलेला होता इकडनं खोल भाग, तिकडनं आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपण एकदम परफेक्ट अशी बाही कटिंग करून घेतलेली आहे. इकडनं अर्धा इंच आपण डाऊन केलेलं होतं, बाहीला खोल आकार दिलेला होता पुढच्या साईडचा, तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, जे आपण कटिंग केलेलं होतं, जो तिरका भाग बाहीचा असतो तिथे आपण ही बाही लावून बघू शकता. एकदम परफेक्ट अशी शिलाई करूया तेव्हा आपली बाही एकदम परफेक्ट अशी इथे लागून जाणार आहे. तर आपण असं लावत आहे तेव्हा ती मोठी दिसत आहे, जेव्हा आपण याची स्टिचिंग करूया तेव्हा ती परफेक्ट अशी येणार आहे आपली बाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बाहीचे परफेक्ट कटिंग करू शकता. आयुष्यात कधीच तुमची बाही कमी पडणार नाही किंवा बिघडणार नाही, कमी जास्त होणार नाही. तर हा व्हिडिओ नक्की बघा. जे नवीन असतील माझ्या चॅनलवरती ते त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.